शिरोळ नगर परिषदेच्या मनमानी आणि भ्रष्ट कारभाराविरोधात बेमुदत धरणे आंदोलन सुरू. उद्या अकरा वाजता पालिकेला टाळे ठोकणार. शिरोळ नगर परिषदेच्या अनागोंदी व मनमानी कारभाराविरोधात प्रचंड नागरिकांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिरोळचे युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. आज सकाळी सूर्य मध्यावर आल्यानंतर दत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी उद्या शुक्रवारी चार एप्रिल रोजी पालिकेला टाळे ठोकू असा इशारा दिला आहे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नागरिकांच्या तक्रारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणं, चुकीची व मनमानी कर वसुली, एकदा कर भरलेला असतानाही पुन्हा थकबाकीची पावती देणे, डास प्रतिबंधक फवारणीचा अभाव, मूलभूत सुविधांची वानवा, नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, पाणी पुरवठ्यात अनियमितता आणि अपुरा पाणीपुरवठा, निकृष्ट दर्जाची बांधकामे व इतर विकास कामे, घनकचरा उठावात ढिसाळपणा आदी बाबतीत पालिका मनमानी कारभार करत आहे, भ्रष्टाचार बोकाळत आहे. त्यामुळे आम्ही धरणे आंदोलन सुरू केलं आहे.
जे नगरपालिकेच्या कारभाराविरुद्ध जे धरणे आंदोलन पृथ्वीराज यादवांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, हे एकंदरीत असं आहे की नगरपालिकेचं हे प्रशासन गलथान कारभार आहे या नगरपालिकेत आणि तिथल्या प्रशासनाला जाग यायसाठी हे आंदोलन आहे. माझ्या मताने आंदोलन करण्यापेक्षा त्याच दिवस घेरावा घालून कुलूप घालूया नगरपालिकेला, असं माझं म्हणणं आहे. म्हणजे ते जाऊन जरा प्रशासन जागं होईल का, तर ती अगदी म्हणजे मस्तवाल झाल्या तिथले सगळे प्रशासकीय अधिकारी, कारण लोकांना किंमत देत नाहीत या पृथ्वीराज. पण मी प्रत्यक्षात बघितलंय काय आहे, आणि घ-, घरपट्टी पाणीपट्टी गेल्या वर्षी किती आकारली, औंधा किती आकारली, त्याला काय मोज मर्यादा आहे की नाही. पुण्याची लोक येऊन हेलिकॉप्टरनं सर्वे करणार, काय चाललंय हे? हा म्हणताना आम्ही काय म्हणतोय, जर जनजागृती सगळ्यांनी गावाने पाठिंबा दिलाय, आमचा बी पाठिंबा तो आम्हाला केव्हा वाटत तो रात्री बारा वाजता बोलवा, आम्ही येतो. आणि ह्या नगरपालिकेचा जो गलतान कारभार आहे, ह्यो मस्तीला आल्यात ही सगळी नगरपालिकेतले लोक, त्यासनी जरा, अ, टाळ्यावर आणूया आणि त्यासाठी आपण एकदा तिथं जाऊन कुलूप घालूया, असं माझं मत आहे.
म्हणजे घरफाळा घरफाळा काय झालं, आप्पासाहेब सांगितल्याप्रमाणे हेलिकॉप्टरनं ते जे मोजमाप केलं आणि त्यांची शाळा कशी आहे बघा. घरफाळा आमचा एक दोनशे रुपये येत होता, तो एक हजार रुपये झाला.
म्हणजे त्यांच्या मापाप्रमाणे. आणि आता तिथं नगरपालिकेत जायचं म्हण आणि तिने पाचशे करणार, म्हणजे आमचं दोनशेचा पाळा पाचशे झालाच. म्हणजे उगाच सांगायचं की बाबा दोनशेचा हजार झाला आणि हजारचाच आम्ही पाचशे केला, म्हणजे वाढवलं तर हिने तीनशे आहेत, हे कोणाच्या लक्षात येईन झालंय. असं त्याचा आता घरपाळीचे नियोजन आहे. म्हणजे व-, कमी असताना डबल वाढवायचा, डबल वाढवून निम्मा करायचा, म्हणजे तुमच्यावर तोंडावर हात फिरवण्याचं काम केलेलं आहे.
दत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी प्रशासनाला कठोर इशारा दिला. लवकरात लवकर समस्या सोडवा, अन्यथा उद्या पालिकेला टाळे ठोकू. पाहूया काय म्हणतात ते.
ते सर्व मंडळींनी मंडळ भाग घ्यायचं आणि सगळ्यांनी मिळून टाळेठोक आंदोलन करायचं नगरपालिकेला. उद्या अकरा वाजता सगळे हजर राहायचं. आता चक्री उपोषण चालूच आहे, त्याबद्दल वाद नाही.
प्रश्न अगदी खरोखरच सर्वांच्या वतीचे आहेत आणि त्यासाठी सगळ्यांनी पृथ्वीदादांना अगदी मनापासून त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत आपण दररोज इथं उपस्थित राहिलं पाहिजे, अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि मी दररोज इथं उपस्थित राहीन असे जाहीर करते. धन्यवाद.
या इशाऱ्यानंतर आता पाहावं लागेल प्रशासन कोणता निर्णय घेतं. या धरणे आंदोलनाला शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पाठिंबा दिला आहे. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, इम्रान अख्तर, आनंदराव माने देशमुख, प्रतीक सिंह जगदाळे, गजानन संगपाळ, विराजसिंह यादव, आप्पासो गावडे, विजय आरगे, दिलीप संगपाळ, धनाजी पाटील नर्देकर, अविनाश माने, बाळासो माने, जुगल गावडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.